आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असलेल्या शिर्डी येथील साईबाबा दर्शनासाठी जगभरातून भाविक येतात. आलेल्या भाविकाला त्रासमुक्त साईंचे दर्शन मिळावे अशी अपेक्षा असते. यासाठी शिर्डी शहरातील जड वाहतूक निमगाव येथील बायपासने वळवण्यात आली होती. मात्र या बायपासचे काम सुरू झाल्याने जड वाहतूक पुन्हा शिर्डीकडून वळवण्यात आली. बायपासचे काम करण्यासाठी वाढीव तारीख पाच मार्च होती. तारीख उलटूनही साईनगरीतून जड वाहतूक सर्रास सुरू असल्याने भाविकांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागतोय. साई मंदिर गेट नंबर एक समोर रस्ता ओलांडताना भाविकांना मोठी कसरत करावी लागते. मोठ्या मोठ्या ट्रक, कंटेनर, मालवाहतूक, दहा टायर अशी वाहने रस्त्यावर सुरू आहे. आज गेट नंबर एक दर्शनबारी समोरच एका मालवाहतूक ट्रकमध्ये अचानक बिघाड झाल्याने रस्त्यावर वाहनांची मोठी रांग लागली. कोपरगावच्या दिशेने येणारा हरियाणा येथील हा ट्रक तब्बल एक तास या ठिकाणी उभा होता. तांत्रिक बिघाड झाल्याने जागेवरच त्याचे काम करून नंतर त्याला शहराबाहेर काढण्यात वाहतूक पोलिसांना मोठी कसरत करावी लागलीय. या ट्रकमुळे भाविकांना कडक उन्हात रस्ता ओलांडताना मोठा त्रास झाला असून बायपासचे काम पूर्ण झाले असेल तर वाहतूक शाखेने जड वाहतूक त्या मार्गे वळवावी अशी मागणी यावेळी भाविकांबरोबर ग्रामस्थांनी देखील केली आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.